म्हणजे पीठ कसं भिजवतो आपण त्याच्यावर पुरणपोळी डिपेंड असते आपली. Hello everyone, welcome back to the new blog. कसे आहात सगळे? I hope छान असाल. आणि मी सकाळी चाललेली आहे आज मॉर्निंग वॉकला. आज आहे गुरुवार आणि उपवास आहे. साहेब गेले ऑफिसला, डॉलू पण गेले शाळेमध्ये, त्याच्यामुळं ते दोघं पण नाही आहेत. आज मी एकटीच आहे, डॉलू नाही आहे. चला मंडळी जाऊया आणि मग आल्यानंतर तर काही कामं आहेतच. तर आज मी काय बनवणार आहे ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करेनच. आज गुरुवार असल्यामुळे थोडंसं वेगळा बेत आहे, बघूया. आमच्या महाराणी फरशी पुसून देत आहेत. ते मनानं नाही बरं का डॉलू, मनानं मनानं नाही, मी जरा ओरडली म्हणून, जरा मदत कर म्हणून. तेवढी जागा घरात काय कोण काम वाली बाई आहे का आपल्या? हा, मी किती एकटीनं करायचं सांग? नुसतंच मी झाडू सगळाच मारलाय, फक्त तू पोछा मारायचं काम सांगितलंय तुला. हा, तेवढं तरी करू शकते की नाही अख्ख्या दिवसामध्ये, तेवढं तरी काम.
मारुलोय मारुलोय हा.
आणि आमची डॉलू की नाही आज पुरणपोळी बनवणार आहे आणि रांगोळी पण काढणार आहे. रांगोळी काढशील डॉलू ना टिपक्यांची? डॉल जमणार आहे की आमच्या डॉलूला?
जमली तर.
डॉलूला येते रांगोळी. डॉलून काढलेली रांगोळी दाखवते बरं का तुम्हाला. मी आज मी पुरणपोळी बनवणार आहे, तर त्यासाठी इकडं डाळ उकडवून ठेवले आणि डाळीचं पाणी आहे आमटी करायसाठी. आणि इकडं बटाटे आणि भात लावला आहे कुकरला. आणि मैत्रिणींनो इकडं आंबोळीसाठी हे तांदूळ भिजत घातले, डाळ तांदूळ, कारण की डॉलूच्या शाळेमध्ये त्यांच्या सरांनी सांगितले, त्यांना सरांना फार आंबोळी आवडते माझ्या हातची म्हणून. ना गं डॉलू, काय कितपर्यंत आलं काम? कशी बशी कराल्या
रांगोळी कशी काढायची मग मी त्याला जस्ट रिड्रॉ करणार आहे.
तर म्हणजे काय जमून घ्यायचं. तू काढ बरं आज.
पाच, सहा, सात,
हा, काढणार ना एवढी प्रॅक्टिस करून काढ मग. हां,
तीन.
सात ते एक, सात ते एक रांगोळी आहे.
थांब, लय लय कमी जागा सोडलं.
हां, थोडी जागा सोडायची ग.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
हां,
एक दोन तीन चार पाच सहा.
तेवढी तेवढी जागा सोडायची नंतर पण.
हे तीन, हे तीन, हे तीन, हे तीन, परत हे तीन, हे तीन.
फास्ट, बरोबर आहे. ते त्याला हा ते त्याला एकदम सिंपल रांगोळी आहे. हां, म्हणजे थोड्या पाकळ्या छोट्या मोठ्या आल्यात ग. आता ह्या कशा माझ्या सेम आल्या, त्या प्रॅक्टिसने येतात. आता तू हे फुल मोठं केलंयस, हे थोडं छोटं, हे थोडं छोटं असं केलंय. आता एकसारखं काढशील ना मग येईल.
ह्याचं आणि ह्याचं कम्पॅरिझन
कम्पॅरिझन नसते ललो, काढणं महत्त्वाचं असतंय. कम्पॅरिझन आपण सारखे आहोत का?
आणि मी हे मी
प्रॅक्टिसनं तेवढं येते आपोआप, करायला पाहिजे. करणं महत्त्वाचं नाही. जे म्हणतं ना त्याला काहीच येत नाही, जे शिकतो म्हणते त्याला सगळं येते. बाळा, आमच्या बाळाची मदत. बाळा काय करतोयस? पुरण.
काहीतरी करू ना.
<laughs> काहीतरी कसं जे करावे त्याच्याविषयी माहिती सांग की.
पुरण कसं बनवायचं ते शिकते.
मग काय काय घातलंय?
डाळ आणि गूळ त्याला आटवून घ्यायचंय आणि आई मला शिकवणार आहे कसं बनवायचं.
हम्म, पुरण.
हम्म, पुरण
पोळ्या पण करणार का नुसतंच पुरण करणार आहेस?
फक्त पुरण बनवायचं आणि खायचं.
नाही नाही, पोळ्या पण करू लागा. तुला एक पोळी शिकवेल मी. हा, एखादी पोळी करायची म्हणजे ट्राय करायचं ग, येतंय का बघा.
ओके.
आज मी आता लॉलू जेव्हा जेव्हा सुट्टीवर येईल तेव्हा तेव्हा तिला मी असे स्वयंपाकाचे धडे देणार आहे. <laughs> घेणार काय धडे? आवडते तुला स्वयंपाक करायला लॉलू?
मग मग आईची सेकंड पार्ट सुकरण.
तू <laughs> तुला आवडते का सांग स्वयंपाक करायला?
हा, मज्जा येते बस.
शिकायचं ग, नवीन नवीन शिकायचं काय पण. हे बघ, ऐक, try try but don't cry.
बाजूला चिकटवलं.
नाही जमलं तर नाही जमलं.
बट बट मी ट्राय करायच्या आधीच रडतोय.
बर, पण तो तर शिकायला लागले ना.
शिकायला लागेल, शिकायला लागेल.
सगळं कोणी परफेक्ट नसतंय, शिकायचं हळूहळू. आता पुरण झालंय कसं ओळखशील सांग? काय सांगितलेलं मी तुला?
असं केलं जर परत न उभं राहिलं तर.
उलताना असं उभं राहतंय ना तेव्हा समजायचं की हे आता आपल्याला पुरण वाटायसाठी बरोबर तयार झाले. आणि आता आपण हे चाळणीवरती असं बारीक करून घ्यायचं.
पण हे गरम आहे, गरम गरम करायचं.
गरम गरमच करायचं म्हणजे की नाही ते लवकर छान असं बारीक होते. कळलं? आता तू पुरण पण बारीक तुझंच काम आहे.
चाळणीमध्ये घ्यायचं आणि वाटीनं घासायचं.
थोडं थोडं.
हां, थोडं थोडंच घ्यायचं, बरोबर.
दादू जे होतं ते दादूचं काम होतं.
हां, माझं सोम बघितले, इकडे ऐक जरा, ऐक. दादूनं काय काय स्वयंपाक केलेला जरा असं सांग. हा दादू काय काय करतोय?
खूप काय.
छो काल त्यानं काय केलेलं, छोले आणि पुरफुलके बनवलेले, सगळं बनवते.
फुलके.
मेथीचे पराठे बनवलेले की नाही परवा पण, त्याने फोटो टाकलेला आपल्याला. आणि असं पुरण बिरण सगळं आमच्या सोम वाटून देतोय मला. तू कधी शिकणार काय नकटी? हा <laughs> शिकते माझं पिल्लू, शानी आहेत पोरं माझे, स्वयंपाक मदत करतात मला. मूड असेल तर आमची डॉलूच असते. असं घासत जायचं, घासत जायचं, आपोआप जाते ते. हा हो, तसं घासत जायचं, त्याला अडकलेलं असं हे कर. आता व्यवस्थित पुरण करून घे, मी तर आवरून येते माझं. हा, नमस्कार मंडळी आणि शुभ गुरुवार सगळ्यांना. आज margshirsh गुरुवारच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आणि दुपारपासून आम्ही तयारी करतोय, म्हणजे चार वाजल्यापासून तयारी करतोय की पुरणपोळीचा घाट घातलेला आहे डॉलू आणि मी. आणि मी ही साधी सिंपल साडी नेसून आलेली आहे, कारण पुरणपोळ्या करताना काही हेवी साडी नेसायला होणार नाही. फार जुनी साडी आहे, खूप वर्ष म्हणजे दहा पंधरा वर्ष तरी झाली असेल, एवढी जुनी आहे. आणि आता की नाही मी पुरण तर करून केलंय, आमच्या डॉलून करून दिलं मला पुरण. तर आता मी की नाही ह्याच्यामध्ये आता करताना मी इलायची पावडर घालते ह्याच्यामध्ये. वेलची पूड करून ठेवलेली आहे, आता आपण घातली ना तर लागते पण चांगली. आणि त्याच्यामध्ये घालूया आपण थोडंसं जायफळ किसून, याच्यातच घालून ठेवते, म्हणजे मी हरवत नाही ते कुठं. तर आता हे मिक्स करून घेते. आणि हे इकडं बटाटे बघा करून ठेवले आहेत, म्हणजे उकडून ठेवले आहेत. आता भाजी बनवायची आहे. आणि पीठ भिजवतात, पीठ कसं भिजवते ना मी ते तुम्हाला दाखवते. मुख्य म्हणजे पीठ कसं भिजवतो आपण त्याच्यावर पुरणपोळी डिपेंड असते, आपली पुरणपोळी कशी होईल. सॉफ्ट होण्यासाठी काय कसं भिजवते मी पीठ ते तुम्हाला दाखवणारच आहे. आता आपण हे आधी काढून घेऊया, कारण मला ह्या पातेल्यामध्ये पीठ भिजवायचं आहे. सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित आणि ह्या भांड्यात काढून घेते. एका तरी गुरुवारी पुरणपोळ्या ह्या केल्याच पाहिजे. आणि आमची डालू आहे, म्हटलं ह्या गुरुवारी तर करावं नाही ग डालू. आणि डालू आमची शूट करायला लागली बरं का. आमची डालू अशी शूट करत करायला मदत करत नाही, पण कधी कधी तिचा मूडवर डिपेंड असते सगळं.
माझा मूड जिंदाबाद.
तर मी पीठ भिजवताना काय करते, जर एक वाटी गव्हाचं पीठ असेल ना तर अर्धी वाटी तुम्ही मैदा घालू शकताय. असं केल्याने की नाही पुरणपोळी फाटत नाही. त्याच्यामध्ये गव्हापेक्षा की नाही मैद्यामध्ये जास्त ग्लुटेन असते, त्याच्यामुळे की नाही पुरणपोळी फाटत नाही. मी तसंच करणार आहे. तर मी अंदाजे घेतले, तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकताय. हे एवढं पीठ घेतले मी आणि त्यात थोडासा मी मैदा घालणार आहे. मैदा पण आत्ता ताजाच आहे, त्यामुळे तो काही चाळून घेणार नाही आहे. अर्ध्या क्वांटिटीमध्ये आपण हे घालायचं. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालूया. चवीपुरतं की नाही मीठ घालायचं, जास्त मीठ घालायला जायचं नाही, खारट होऊ शकते पुरणपोळी. आणि एक चमचा याच्यामध्ये तेल घालून आपण हे भिजवून घेऊया. थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि थोडंसं घट्टसं पीठ पीठ मळायचं, कारण आपण हे पीठ की नाही भिजत ठेवणार आहे, पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं घट्ट गोळा मळून घ्यायचा. तर बघू शकता हे असं पीठ मळलंय. आता आपण एक चमचा तेल टाकूया याच्यावरती आणि की नाही याला भिजत ठेवूया, एक अर्धा तास भिजत ठेवूया याच्यामध्ये पाण्यामध्ये. असं पीठ भिजून एकदा पुरणपोळ्या करून बघा. आमच्या गावाकडे पण असंच करतात, आमची बहीण वगैरे माझी, आम्ही सगळे असंच करतोय, त्यामुळे पोळ्या अगदी छान होतात. असं थोडंसं बोटं आतमध्ये घालून पाणी जायला द्यायचं. असं केल्याने की नाही त्याच्यामध्ये ग्लुटेन ऑलरेडी असतंय, पण ते डेव्हलप होते चांगलं आणि तार येते पिठाला आणि पुरणपोळी चांगली येते. आता आपण की नाही katachi aamti करून घेऊया. त्यासाठी बघा काय काय घेतले मी. हा एक मोठा कांदा असा भाजून घेतलाय. हे ओलं खोबरं आहे, सुकं खोबरं पण घेऊ शकताय, मी मी ओलं खोबरं घेतलंय. अद्रक लसूण घेतलंय, तीळ घेतले, थोडंसं जिरं घेतलंय आणि कोथिंबीर. या सगळ्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आणि फोडणीमध्ये हे थोडंसं खोबरं किसून घालणार आहे मी आणि लसूण थोडा ठेचून घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर ठेवली आहे. आधी हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊया मसाला. बाकी काहीच मसाला घालणार नाही, आमचं कोल्हापुरी लाल तिखट घालेल, बाकी खडा मसाला मी काहीच घातलेला नाही आहे. याची आता बारीक पेस्ट करून घेते. बघा डॉलू आमची स्वस्तिक कसं काढलं बघा, छान rangoli पण काढणार, त्याचे टिपके पण काढ बाळा.
हुशार आहे क्रिया आमचं, माहीत नव्हतं मला एवढं सगळं करते. भावेश पण आलाय. <laughs> हां, इकडे पण कर.
कुंकू घे ना जरा.
मग डॉलीला आमच्या अखंड कसं करायचं स्वस्तिक माहिती आहे. आणि मग त्याला ते हे काढायचे साईडनं. मग मग भावेश आमची डॉली हुशार आहे का नाही?
हो ना, खूप हुशार आहे.
हुशार व्हायलाच पाहिजे. मसाला कसा शिजलाय? हा असेल बघ तिकडं. मसाला बघा कसा शिजलेला आहे, मस्त तेल सुटलंय. बाल्कनीत बघ बाळा आहे का? तर मस्त याला एक उकळी आणायची चांगली पाच मिनटं. आता एक चिंचेचं बोंडूक टाकूया याच्यामध्ये. <laughs> बोंडूक म्हणजे आमच्या चंदगडी भाषेमध्ये बोंडूक म्हणतात, चिंचेचा बोंड. तर आता हे पीठ आपण पाण्यातून काढून घेऊया. असं थोडंसं गाळून काढून घ्यायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. तर हे अगदी व्यवस्थित मळून घेऊया आपण याच्यामध्ये तेल टाकून. तर जास्त मळायला लागत नाही असं भिजवलं की पीठ. आपण जसं जसं त्याला मळू ना तसं तसं ते घट्ट होत जाते. एक तार तयार होते बघा अशी पिठामध्ये, अशी अशी तार तयार झाली ना की पीठ पोळी अगदी मऊसूत होते. तर हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे मी. पुरणपोळ्या लाटताना नेहमी तांदळाचं पीठ घ्यायचं, त्यामुळे की नाही पोळी चांगली सरकते. मी तर नेहमी तांदळाचंच पीठ घेते. चला आता वेळ होतोय, पूजा पण मांडायची आहे मला. म्हटलं पोळ्या करून घ्याव्यात. पिठाचा असा गोळा घ्यायचा, अगदी छान झाले पीठ आणि पुरण पण अगदी मस्त झाले. पुरणाची पण कन्सिस्टन्सी खूप छान आहे. पुरण खूप सारं पुरण घालून पुरणपोळ्या करते मी. थोडं थोडं पुरण घातलेली पुरणपोळी आमच्या घरात आवडत नाही. भरपूर पुरण घालायचं, दुप्पट घालायचं पोळ्याच्या, आणि मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या करते, छोट्या छोट्या करत बसत नाही. टम्म फुगलेली पोळी कशी वाटली? काढली की नाही परफेक्ट? तिला असं गोल कर, फक्त बोटानं असं दाबायचं त्याच्यावर. Very good.
ओम श्री गणेशाय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता. तो नगराबाहेर उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारी गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मी व्रताचे आठवण करून द्यावे. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजा
आले आहे. हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले. लक्ष्मी म्हणाली, ऐक, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी
ओम नैवेद्यं समर्पयामि. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन दत्त गुरु महाराज की जय. करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी माता की जय.